बुलढाण्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस भव्य रक्तदानाने साजरा. शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा 27 जुलै रोजी 63वा वाढदिवस संपन्न झाला. त्यानिमित्त बुलढाण्यातील गर्दे हॉल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात शेकडो युवकांनी रक्तदान केले आहे. या रक्ताचा उपयोग जिल्हा सामान्य रुग्णालयातील गरजू रुग्णांना होणार आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस रक्तदानाने साजरा करण्यात येत असल्याची भावना आयोजन राजर्षी शाहू संस्थेचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी व्यक्त केली. यासह बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. अपंग विद्यालय येथे विद्यार्थ्यांना फळ वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच शहरात विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, शिवसेने नेते संदीप शेळके, तालुका प्रमुख लखन गाडेकर यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. RC 24 news करता सूरज देशमुख, बुलढाणा.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे नेते जिल्हा प्रमुख आदरणीय जालिंदरजी बुधवत यांनी विविध उपक्रमाचं, सामाजिक उपक्रमांचं आयोजन करावं असं आवाहन केलेलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद देत आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आदरणीय साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या, निरोगी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.